सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासनं हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड दोनशे दहामध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजकालचा ऋतू पावसाळा, हा जून महिना आणि एक वेगळा आनंद पावसाचा घेता येतो. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी असतात. आपल्याला ऋतू आणि ऋतुमान आनंद शिकवतो आणि तो आनंद घेण्यासाठी आज आपण मेघालयात जाऊया आणि मेघालयाचा काय आनंद असतो त्यावर मेघालयावर एक मी गझल लिहिली. गझलेला शीर्षक आहे वादळे मेघालयाची. ऐका. अंग भिजलेले तुझे मी पाहताना दंग झालो. अंग भिजलेले तुझे मी पाहताना दंग झालो. वादळे मेघालयाची चुंबताना धुंद झालो. वादळे मेघालयाची चुंबताना धुंद झालो. पावसाळी मौसमाला रोज छळतो ग्रीष्मवारा. पावसाळी मौसमाला रोज छळतो ग्रीष्मवारा. गारवा बरसून गेला अमृताचा छंद झालो. वादळे मेघालयाची चुंबताना धुंद झालो. माळला केसात गजरा मोगरा जाई जुहीचा. माळला केसात गजरा मोगरा जाई जुहीचा. उगवणाऱ्या या फुलांनी आज रंगा रंग झालो. वादळे मेघालयाची चुंबताना धुंद झालो. वाळवंटी मैफलीशी पेटल्या हिरव्या मशाली. वाळवंटी मैफलीशी पेटल्या हिरव्या मशाली. कनक किरणांचे तराणे गायला सारंग झालो. वादळे मेघालयाची चुंबताना दंग झालो. वादळे मेघालयाची चुंबताना दंग झालो. रेशमाचा स्पर्श देते अंग अंगास ऋतुजा. रेशमाचा स्पर्श देते अंग अंगास ऋतुजा. दोन श्वासांच्या मिठीने सौरभी आनंद झालो. वादळे मेघालयाची चुंबताना धुंद झालो. मी पहाटे पांघराया लागलो आकाश तारे. मी पहाटे पांघराया लागलो आकाश तारे.
उजळण्या सूर्यांगणाला बघ पुन्हा पासंग झालो. वादळे मेघालयाची चुंबताना धुंद झालो. ही नवी दुनियाच बसवू पावसा प्रेमालयाची. ही नवी दुनियाच बसवू पावसा प्रेमालयाची. पावसाशी बोलताना का असा वादंग झालो. वादळे मेघालयाची चुंबताना धुंद झालो. अंग भिजलेले तुझे मी पाहताना दंग झालो. वादळे मेघालयाची चुंबताना धुंद झालो. मित्रांनो, वादळे मेघालयाची या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण जर सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब्स करा आणि कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचे विचार, महत्त्वाचा मशवरा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले सब आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान.